नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आता बातमी पाहूया थेट लोणावळ्यामधून. लोणावळ्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे पर्यटकांची पावले लोणावळ्याकडे वळू लागली आहेत. वीकेंड असल्याने पर्यटकांची गर्दी आणि होणारा ट्रॅफिक जाम ही पोलिसांच्या दृष्टीने मोठी डोकेदुखी ठरली आहे. मात्र लोणावळा शहर पोलिसांची करडी नजर या पर्यटकांवर असणार आहे. तीन ठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आले असून मुंबईवरून येताना खंडाळा येथे एक चेकपोस्ट तर पुण्यावरून येताना कुमार चौकात दुसरी चेकपोस्ट लावण्यात आली आहे. भुशी डॅम आणि टायगर पॉईंटला सहारा ब्रिजवर पोलिसांची करडी नजर हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर असणार आहे. मद्यपान करून धिंगाणा घालणाऱ्यांवर लगेच कारवाई करणार असल्याचा इशारा लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सीताराम दुबल यांनी दिलाय. याच बातमीची दृश्य पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
हां, लोणावळा शहर हे पर्यटन क्षेत्र आहे. सध्या लोणावळा शहरात आता पाऊस सुरू झाल्यामुळे पर्यटनाची गर्दी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. या कालावधीत जे ग- एकदम म- मोठ्या प्रमाणावर इथं पर्यटन येत पर्यटक करण्यासाठी लोक येत असतात. तरी सर्व लोकांना एवढं सूचित करण्यात येते की आपण अ, जागोजागी तसे बोर्ड पण लावलेले आहेत. अ, इकडे ट्रॅफिक जाम होतं, त्याच्यामुळं कुठल्या रस्त्याने कसं जावं याबाबतही सूचना दिलेल्या आहेत. तसेच अ, आपले जे लोक जे काही हुल्लडबाजी करण्यासाठी येते त्याच्यासाठी आपण अ, दोन ठिका तीन ठिकाणी चेकिंग पॉईंट लावलेले आहेत. त्या ठिकाणी जर काय असं कोणी हुल्लडबाजी करताना किंवा कुठलंही काय घेऊन जाताना वगैरे अ, संशयास्पद किंवा दारू असं काही कुठलं अ, नशेवा नशेले पदार्थ घेऊन जाताना मिळून आलेच त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी तीन तीन ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तसेच अ, भुशी डॅम परिसरात अ, प्रेक्ष पर्यटकांची जास्त गर्दी होती, त्या ठिकाणी आपण अ, पोहणारे लोक ठेवलेले आहेत त्या त्यांच्या सुविधेसाठी आणि तसंच अ, पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. तरी अशा ठिकाणी पर्यटकांनी आल्यानंतर कुठल्याही प्रकारे आपल्या पर्यटन पर- स्थळास तसेच अ, येथील स्थानिक किंवा कुठल्याही लोकांना त्रास होईल असे कुठलेही वर्तन करू नये. तसे जर वर्तन केले तर त्यांच्यावर अ, योग्य ती कडक कारवाई करण्यात येईल. तसेच प्रत्येक ठिकाणी जातेवेळी ज्या ठिकाणी सेल्फी पॉईंट वगैरे आहेत अशा ठिकाणी सूचना फलक लावलेले आहेत. त्या सूचना फलकाचे त्यांनी काटेकोरपणे पालन करावे. कुठल्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे अ, अशी हुल्लडबाजी क करू नये. सर्व अ, सर्वांना त्याचा जे पर्यटक येतात सर्वांना अ, पर्यटनाचा आनंद घेता येईल असे सगळ्यांनी वागावे. चेक पॉईंट एक अ, सेनाभवन चौकी आहे, अ, आपले खंडाळ्याच्या तिथे एक आहे आणि इकडे ह्याच्यात आपला मेन कुमार चौकात एक लावलेला आहे. असे तीन पॉईंट लावलेले आहेत.